बातमी आहे पिंपरी चिंचवड महानगरपालिकेच्या वतीने नव्याने स्थापन केलेल्या सस्टेनबिलिटी सेलची. पिंपरी चिंचवड महानगरपालिकेतर्फे शहरातील नागरिकांकरिता नव्याने सस्टेनबिलिटी सेलची स्थापना करण्यात आली आहे. या सस्टेनबिलिटी सेलच्या माध्यमातून पिंपरी चिंचवड शहरातील नागरिकांकरिता विविध प्रकारचे उपक्रम राबवण्यात येणार आहेत. या सस्टेनबिलिटी सेलच्या माध्यमातून पाणी प्रश्न, कचरा नियोजन, हवामान, ऊर्जा व्यवस्थापन, भूजल व्यवस्थापन तसेच पर्यावरण संवर्धन अशी विविध प्रकारची कामे या सेलच्या माध्यमातून राबवण्यात येणार आहेत. तसेच क्लायमेट चेंज हा मुद्दा डोळ्यासमोर ठेवून पिंपरी चिंचवड महानगरपालिकेतर्फे परिवहन विभागात मोठ्या प्रमाणात ईव्ही सेवांना प्राधान्य देण्यात येणार आहे. महानगरपालिकेतर्फे सध्याच्या स्थितीला पिंपरी चिंचवड शहरात राबवण्यात येणाऱ्या कामांचे देखील भविष्यात या सस्टेनबिलिटी सेलच्या माध्यमातून आधुनिक पद्धतीचे काम करण्यात येणार आहे, ज्यामध्ये प्रामुख्याने वैद्यकीय सेवा, ऊर्जा सेवा तसेच इतर प्रश्नांचा देखील समावेश असणार आहे. यासाठी नव्याने सुरू झालेल्या सस्टेनबिलिटी सेलची पिंपरी चिंचवड महानगरपालिकेतील कर्मचारी तसेच अधिकाऱ्यांना प्रशिक्षण देण्यात आले. या संपूर्ण सस्टेनबिलिटी सेलची अधिक माहिती स्वतः पिंपरी चिंचवड महानगरपालिकेचे आयुक्त व प्रशासक शेखर सिंह यांनी माध्यमांशी बोलताना दिले. पाहुयात.
सस्टेनेबिलिटी सेल जे आपण आज सुरुवात करतोय, त्याच्यामध्ये अ, त्याच्या मागचा जे एक हेतू आहे, मागचं जे ध्येय आहे, काही प्रकारे आपण ऑलरेडी काही काम करतोय, बरेच काम करतोय, त्यांना स्ट्रक्चर करण्याचं ध्येय आहे. याच्यामध्ये जे काम आपण करतोय त्यांना चांगल्या रीतीने from a point of view of sustainability कसा आपल्या डेव्हलपमेंटला सस्टेनेबिलिटी जोड कसा आपल्याला देता येणार आहे, त्याचा एक आपण याच्यामध्ये विचार करतोय. याच्यासोबतच जे सहा आपण याच्यामध्ये व्हर्टिकल घेतलं आहे, त्याच्यामध्ये ट्रान्सपोर्ट अँड सस्टेनेबल मोबिलिटी, याच्या व्यतिरिक्त एन्व्हायरमेंट कन्झर्वेशन, क्लायमेट फायनान्सिंग, अशा प्रकारचे आपण सहा याच्यामध्ये व्हर्टिकल घेतलं आहे, ज्याच्यामध्ये वेगवेगळे मुद्दे म्हणजे वेस्ट प्रोसेसिंगपासून पाण्याच्या संदर्भातला मुद्दा, त्याच्यामध्ये ग्राउंड वॉटरच्या संदर्भातला मुद्दा. ग्राउंड वॉटर अजून आपण सिटीजच्या स्तरावर जास्त फारशी जास्त चर्चा ग्राउंड वॉटरची करत नाही, पण ग्राउंड वॉटर जे उपसा त्याचा आहे तो कितपर्यंत आणि किती स्टेबल सस्टेनेबल आहे त्याचा विचार करणं गरजेचं आहे. याचे प्रकारचे वेगवेगळे आपण याच्यामध्ये मुद्दे घेतले. त्याच्यामध्ये आजची जे कन्सल्टेटिव्ह वर्कशॉप आहे ते आमच्यासाठी या संपूर्ण सहाचे सहा व्हर्टिकलमध्ये जे इनिशिएटिव्ह आम्ही आत्तापर्यंत घेत आलो आहे आणि जे पुढे घ्यायचं आहे त्याच्यामध्ये short term, medium term, long टर्ममध्ये ॲक्शन प्लॅन कसं तयार करता येईल, जेणेकरून from the point of view of sustainability, from the point of view of climate change आपल्या सिटीचा पण याच्यामध्ये कॉन्ट्रीब्युशन राहणार आहे. याच्या पुढचा जे आपला मुद्दा आहे, अ, कदाचित काही आता एक किंवा दोन वर्षामध्ये ॲज अ सिटी म्हणून आपण carbon neutrality, zero net carbon city याच्यासारखी जे आजचे रोजी डिक्लेरेशन्स बरेच सिटीचे मार्फत करण्यात येत आहे, त्या दिशेने सुद्धा आपली वाटचाल घेणं गरजेचं आहे. तर त्याच्यासाठीची बेसलाईन स्टडीज, त्याच्यासाठीचं डेटा कलेक्शन त्याच्यामध्ये भरपूर लागतोय, ते पण आपण आता सस्टेनेबिलिटी सेलच्या मार्फत सुरुवात करतोय. एक जस्ट सापा सा साधा तुम्हाला एक्झाम्पल द्यायचं झालं, सस्टेनेबल मोबिलिटीच्या अखत्यारीत ई व्ही सेल आपण क्रिएट केला आहे. त्या ई व्ही सेलच्या मार्फत आता थ्री व्हीलर ऑटो रिक्षाजला, पंधराशे थ्री व्हीलर ऑटो रिक्षाजला ई व्हीमध्ये कन्वर्ट करण्याचा आम्ही शॉर्ट टर्म ध्येय ठेवलं आहे आणि त्याच्यासाठीचं आपला के केंद्र शासन, राज्य शासनाचे मार्फतच आपण सुद्धा त्यांना मॅचिंग आपल्यातर्फे महानगरपालिकेच्या तर्फे ग्रांट देतो. तर असं बरेच आपण इनिशिएटिव्ह वेगवेगळी फील्डमध्ये घेतोय, जेणेकरून सस्टेनेबिलिटी ओव्हरऑल पॅरामीटर्समध्ये चांगला काम राहावं. रिसेंटली माझी वसुंधरा अभियानमध्ये सुद्धा जे सगळं सस्टेनेबिलिटी पॅरामीटर्स आपले याच्यामध्ये गृहीत राहत आहे, त्याच्यामध्ये त्यालासुद्धा पिंपरी चिंचवड महानगरपालिकेला महाराष्ट्रामध्ये पहिलं स्थान भेटलं आहे. पण अजून आमचे जे गॅप्स आहे, अजून जे आपल्याला गॅप फिलिंग करायचे, त्याच्या मागचा हे हेतू आहे. आणि आज कन्सल्टेटिव्ह वर्कशॉप आहे, त्याच्यामध्ये बरेच ऑर्गनायझेशन, काही पिंपरी चिंचवडमध्ये काम करणारी, काही पुण्यामध्ये, काही भारतामध्ये काम करणारी आणि इंटरनॅशनल ऑर्गनायझेशनला सुद्धा आपण बोलावलं आहे, जेणेकरून ग्लोबल कॉन्टॅक्ट, इंडियन कॉन्टॅक्ट, महाराष्ट्राचा कॉन्टॅक्ट समजून आपण आपल्यातर्फेची प्लॅनिंग करू शकणार आहे. आणि not just planning, पुढचं त्याचा इम्प्लिमेंटेशनचा जे टप्पा आहे तो पण आपल्याला व्यवस्थित नीटपणे गाठता आला पाहिजे, तो पण आपण त्याच्यामध्ये खबरदारी घेतो.
एकीकडे आपण पर्यावरणचा पुरस्कार करतो, पण दुसऱ्या बाजूला एम I D सीच्या परिसरामध्ये काही झाडांची सर्रास कत्तल केली जाते. त्या संदर्भात आपण त्यांच्यावर
असा काही इलिगल ॲक्शन असेल तर आपण घेऊ शकतोय. मागे पण आपण एफ आय आर सुद्धा याच्यामध्ये दर्ज केली आहे. काही एक ठिकाणी आमचेच कर्मचाऱ्यांचा सहभाग त्याच्यामध्ये दिसला होता, आपण त्याला सस्पेंड करून डी स्टार्ट करून त्या कर्मचाऱ्याच्या विरुद्ध सुद्धा आपण एफ आय आर दर्ज केली होती. याच्यामध्ये सिटी खूप मोठा आहे, एकशे एक्क्याऐंशी किलोमीटर स्क्वेअर किलोमीटरचा सिटी आहे, त्याच्यामध्ये काही वर खाली काही वेळा राहतात, पण मुख्य इम्पॉर्टंट आहे त्याचं प्रिव्हेन्शन कसं करू शकतो आणि एकदा समजा दुर्दैवाने काही घटना घडली त्याच्यावर ताबडतोब इमिजिएट त्याच्यावर ॲक्शन आम्ही तो ठरवला आहे की आम्ही त्याच्यामध्ये ॲक्शन घेणार आहोत.